भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळे व बकाने यांचे पुलगावात जल्लोषात स्वागत करण्यात आले, परंतु विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला मानवंदनेचा विसर त्यांना पडला असून समोरून गेले मात्र मानवंदना दिली नाही. पुलगावाची एक परंपरा म्हणा किंवा संस्कार, जो कोणी व्यक्ती आपले शिखर गाठतो, यश प्राप्त करून गावात परततो किंवा गावात पहिल्यांदा येतो किंवा राजकीय पक्षाचा एखादा कार्यक्रम असो, त्याची सुरुवात ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला मानवंदना करूनच करतो, कारण त्यांच्या आशीर्वादानेच आपण आपले हक्क बजावू शकतो. अशा महान मानवाला एक मानवंदना देण्यास वेळेचा अभाव जर वाटत असेल तर ही शोकांतिकाच म्हणावी लागेल. पुलगावात एकोणवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी भाजपाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे व देवडी पुलगाव विधानसभेचे संभाव्य उमेदवार राजेश बकाने यांचे बाईक रॅली व पूनम पॅलेस येथे कार्यकर्ते मेळावा सभेला संबोधित करण्यासाठी आले होते. या दरम्यान भव्य दिव्य बाईक रॅली काढून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोरून गेले, परंतु पुतळ्याजवळ काहीही वेळ न देता अभिवादन सुद्धा करण्यात आले नाही. ही एक मोठी शोकांतिकाच आहे. अश्विन शहा, vidarbha news, Pulgaon.